माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल Subscribe करा. नमस्कार, माझं नाव आहे रंजना मधुकरराव लसणे, आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोली येथून मी आले आहे. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे स्वार्थ. आज मानवी मनाला, आज मानवी मनाला स्वार्थ वळंबा लागला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला. एका उदरी जन्मून, एका उदरी जन्मून घास घासातला खाई, ठेच एकाला लागता दुजा घायाळ की होई, ठेच एकाला लागता दुजा घायाळ की होई. वारसा हक्कासाठी आज, वारसा हक्कासाठी आज दावा कोर्टात चालला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला. मित्र मैत्रिणी समान, मित्र मैत्रिणी समान दुजे नाते ना जगती, वासुदेव सुदाम्याची जणू येतसे प्रचिती, वासुदेव सुदाम्याची जणू येतसे प्रचिती. विष कानाने हो पिता, विष कानाने हो पिता वार पाठीवरी केला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला. माय पित्याने हो यांचे, माय पित्याने हो यांचे कोड कौतुक केले, सारे विसरून जाती बालपणाचे चोचले, सारे विसरून जाती बालपणाचे चोचले. बापा वृद्धाश्रमी जाई, बापा वृद्धाश्रमी जाई, बाळ मोहात गुंतला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला. फळ सत्तेचे चाखले, हो फळ सत्तेचे चाखले, मोल पैशाला हो आले, कसे सद्गुणी हे बाळ आज मध्यधुंद झाले, कसे सद्गुणी हे बाळ आज मध्यधुंद झाले. हाती पैसा सत्ता येता, हाती पैसा सत्ता येता, जीव विधाता बनला, कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला.
सोडी सोडी रे मना तू, सोडी सोडी रे मना, चार दिवसाची धुंदी. येशी भुईवर जेव्हा हुकेल जगण्याची संधी, येशील भुईवर जेव्हा हुकेल जगण्याची संधी. तोडी मोह पाश सारे, तोडी मोह पाश सारे, जागवूनी विवेकाला. कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला. आज मानवी मनाला स्वार्थ वळंबा लागला. कसा नात्या नात्यातील तिढा वाढत चालला, ओ कसा नात्या नात्यातील विडा तिढा वाढत चालला. नमस्कार. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे भाकरी. दिस रात राबतिया, दिस रात राबतिया, माझी माय ही बावरी. तरी तिला मिळेना हो चार घास ती भाकरी, तरी तिला मिळेना हो चार घास ती भाकरी. बाप ठेवून या गेला, बाप ठेवून या गेला, उभा कर्जाचा डोंगर. उभी हयात राबून गळा फासाचा तो दोर, उभी हयात राबून गळा फासाचा तो दोर. मार्ग सारेच खुंटले, मार्ग सारेच खुंटले, भर दिसा अंधारले. दोन्ही पिलांना पाहून बळ अंगी संचारले, दोन्ही पिलांना पाहून बळ अंगी संचारले. शेण पाणी झाड लोट, शेण पाणी झाड लोट, धुनी भांडी ही करते. आधाशी ही मालकीन तोंड पान तोंडाला पुसते, आधाशी ही मालकीन पान तोंडाला पुसते. हाता तोंडाचं भांडण, हाता तोंडाचं भांडण, काही सरता सरेना. किती राबते तरीही पोट साऱ्याची भरेना, किती राबते तरीही पोट साऱ्याची भरेना. कशी शिकवावी लेक, हो कशी शिकवावी लेक, कसे करावे संस्कार. निराधार योजनेला घस घुसखोरीचा आधार, निराधार योजनेला घुसखोरीचा आधार. कथा दारिद्र्य रेषेची, कथा दारिद्र्य रेषेची, असे फारच आगळी. लाभार्थींच्या यादीला हो दिसे दिग्गज मंडळी, लाभार्थीच्या यादीला हो दिसे दिग्गज मंडळी. माय म्हणे बापा बरी, माय म्हणे बापा बरी, अर्धी कष्टाची भाकरी. लाचारीच्या जिन्यापरी अर्धी कष्टाची भाकरी.
मित्रांनो, mashal news network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल Subscribe करा, तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष Mashal हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.